नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मेजर साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी यांची लिंग व्यवस्था आणि त्याचे काही शब्द. प्रथम आहे तो रुमाल, त्याचं स्त्रीलिंगी आहे ती पगडी. तो ग्रंथ, त्याच्या स्त्रीलिंगी येईन ती पोथी. तो देह, ती काया. तो दिवा, ती पंती. तो टाक, ती लेखणी. तो भात, ती भाकरी. तो वाडा, ती इमारत. मोर लांडोर, रेडा म्हैस, बोका भाटी, बोकड शेळी, वीर वीरांगना, भाकर भाकरी, विधाता विधात्री, उंट सांडणी, युवराज युवराज्ञी, पत्रकर्ता पत्रकर्ती, हेला रेडा म्हैस, बोका भाटी, बैल गाय, खोंड कारवड, राजा राज्ञी, भगवान भगवती, कवी कवयित्री, गृहस्थ गृहिणी, नर्तक नर्तकी नर्तिका, शक्तिमान शक्तिमती, युवा युवती, श्रीमान श्रीमती, दाता दात्री, ग्रंथकर्ता ग्रंथकर्ती, विधाता विधात्री, बुद्धिमान बुद्धिमती, धनवान धनवती, दिग्दर्शक दिग्दर्शिका, जनक जननी, वाघ्या मुरळी, पोपट मैना, पुरुष स्त्री, वर वधू, विधाता विधात्री, मोर लांडूर, व्याही विहीन, विधूर विधवा, बाप आई, दादा वहिनी, बैल गाय, नवरा बायको, दीर जाऊ, येडका मेंढी, श्वसूर श्वश्रू, सुतार सुतारीण, कुंभार कुंभारीण, वाघ वाघीण, पाटील पाटलीण, तेली तेलीण, उंदीर उंदरीण, पुढारी पुढारीण, लोहार लोहारीण, डॉक्टर डॉक्टरीण, वकील वकिलीण, भट भटीण, सिंह सिंहीण, नाग नागिन, जादूगार जादूगारीण, धोबी धोबीण, सोनार सोनारीण, मालक मालकीण, कोळी कोळीण, मास्तर मास्तरीण, भिकारी भिकारीण, जादूगार जादूगारीण.